श्रोते हो, एक सुंदर अशी कथा आहे. ही कौटुंबिक कथा आहे. बाबा वय झाल्यानं तोल जाऊ नये म्हणून भिंतीला धरून चालायचे. ते जिथं जिथं भिंतीला हात लावत त्या ठिकाणचा भिंतीचा रंग पुसट आणि मळकट व्हायचा. ते पाहून माझ्या बायकोच्या चेहऱ्यावरचं भाव बदलत असताना मी बघत होतो. त्या दिवशी बाबांचं डोकं दुखत होतं म्हणून कोण जाणे त्यांनी डोक्याला कोणतं तरी तेल लावलं होतं आणि त्याच तेलकट हातानं ते भिंतीला धरून चालले होते. हाताचे ठसे भिंतीवर तसेच उमटले होते. ते पाहून बायको माझ्यावर जाम भडकली. मला पण काय झाले कोणास ठाऊक. मी तडक बाबांच्या रूममध्ये जाऊन म्हणालो, ओ बाबा, तुम्हाला काय कळतं का नाही हो? अहो भिंतीला हात न लावता चाला ना जरा. अहो तुमचे हात लागून त्या किती घाण होत आहेत भिंती. माझा आवाज जरा उंच झाल्यासारखं मला वाटलं. 80 वर्षांचे बाबा एखादा लहान मुलगा चूक झाली असता जसा चेहरा करतो तसा करून मान खाली घालून गप्प बसले. छे, हे मी काय केलं? मी असं नको म्हणायचं होतं असं वाटायला लागलं. माझे स्वाभिमानी बाबा तेव्हापासून मौन झाले. त्यांनी भिंतीला धरून चालणं सोडून दिलं. पुढे 4 दिवसांनी ते असे चालत असताना तोल जाऊन पडले. त्याने अंथरूणच धरलं. पुढे 2 दिवसांनी त्यांनी इहलोक यात्रा संपवली. भिंतीवरच्या हाताचे ठसे पाहून माझ्या छातीत काहीतरी अडकल्यासारखं वाटत राहायचं. दिवस उलटत राहिलं. माझ्या बायकोला घर रंगवून घ्यावं असं वाटायला लागलं. पेंटर आले सुद्धा. माझा मुलगा जितूला आजोबा म्हणजे प्राणप्रिय होते. भिंती रंगवताना आजोबांच्या हातांच्या ठशांना सोडून भिंत रंगवण्याचा हट्टच धरला त्यानं. शेवटी ते रंगकाम करणारे म्हणाले, सर काही काळजी करू नका, त्या ठशाच्या भोवती गोल करून छान डिझाईन काढून देतो आणि तुम्हालाही ती आवडेल. शेवटी मुलाच्या हट्टापुढं कुणाचंच काही चाललं नाही. पेंटरनं ठसं व्यवस्थित ठेवून भोवतीनं सुंदर डिझाईन करून दिलं. पेंटरची आयडिया घरातील आणि घरी येणाऱ्या पाहुणे मंडळींना, मित्रमंडळींना आवडली. तर या कल्पनेची स्तुती खूप करून जाऊ लागले. पण आता पुढे जेव्हा भिंती रंगवण्याचं काम होत गेलं तेव्हा त्या हाताच्या ठशाभोवतीचं ते डिझाईन बनलं जाऊ लागलं. सुरुवातीला मुलाच्या हट्टापायी हे करत राहिलो तरी आमचंही समाधान व्हायचं. दिवस, महिना, वर्ष पुढं सरकत चाललं. मुलगा मोठा होऊन त्याचं लग्न झालं.
तसा मी बाबांच्या स्थानावर येऊन पोचलो. बाबांच्या एवढा नसलो तरी सत्तरीला येऊ लागलो होतो. मलाही तोल जाऊ नये म्हणून भिंतीला धरून चालावं असं वाटायला लागलं. पण मला आठवायला लागलं किती चिडून बोललो होतो बाबांना आपण. म्हणून चालताना भिंतीपासून थोडं अंतर ठेवून मी चालायला लागलो. त्या दिवशी रूममधून बाहेर पडत असताना थोडासा तोल गेल्यासारखं झाल्यानं आधार घेण्यासाठी भिंतीकडे हात पसरणार तोच मी माझ्या मुलाच्या मिठीमध्ये मला असल्याचं जाणवलं. अहो बाबा, अहो बाहेर येताना भिंतीला धरून यायचं. अहो आता तुम्ही पडता पडता थोडक्यात वाचलाय. ते मुलाचं वाक्य कानावर पडलं. मी जितूच्या तोंडाकडे पाहत राहिलो. त्याच्या चेहऱ्यावर चिंता होती पण राग नव्हता. जवळच्या भिंतीवर मला बाबांचे हात दिसले. माझ्या डोळ्यापुढं बाबांचं चित्र उभं राहिलं. त्या दिवशी मी ओरडून बोललो नसतो तर बाबा अजून जगले असते असं वाटायला लागलं. आपोआप डोळ्यात पाणी साचलं आणि तेवढ्यात 8 वर्षांची नात धावतच आली. आजोबा, ओ आजोबा, तुम्ही माझ्या खांद्यावर हात ठेवून चला असं म्हणत म्हणत हसत हसत माझे हात आपल्या खांद्यावर घेऊन निघाली. हॉलमधील सोफ्यावर बसलो. नातीनं आपलं ड्रॉइंग बुक दाखवत, आजोबा आज क्लासमध्ये ना ड्रॉइंग परीक्षा झाली आणि मला फर्स्ट प्राईज मिळाले असं ते सांगायला लागली. हो का, अरे वा, दाखव बघू कोणतं ड्रॉइंग आहे असं म्हटल्यावर तिनं ड्रॉइंगचं पेज उघडून दाखवलं. भिंतीवरच्या बाबांच्या हाताचं चित्र आहे तसं काढून भोवतीनं सुंदर नक्षी काढली होती आणि म्हणाली, टीचरनी ना हे काय म्हणून मला विचारलं. मग मी सांगितलं, माझ्या बाबांच्या आजोबांच्या हाताचं चित्र आहे. आमच्या घराच्या भिंतीवर ना हे चित्र आम्ही कायमचं कोरून ठेवलंय. आजोबा, तेव्हा टीचर अशा म्हणाल्या, मुले लहान असताना भिंतीवर रेगोट्या हातापायाचे चित्र काढत राहतात. मुलांच्या आईबाबांना त्याचं कौतुक वाटतं, त्यामुळे मुलांवर त्यांचं प्रेमही वाढत राहतं. आजोबा, टीचर ना आणखी असं म्हणाल्या, आपण पण वयस्कर आई वडील आजी आजोबावर असंच प्रेम करत राहायला पाहिजे. आजोबा, त्याने ना व्हेरी गुड असं म्हटलंय. आजोबा, माझं टीचरनी खूप कौतुक केलं बघा. श्रेया आमचे नात गोड गोड बोलत राहिली. तेव्हा माझ्या नातीपुढं मी किती लहान आहे असं मला वाटायला लागलं. मी माझ्या रूममध्ये आलो, दरवाजा बंद केला आणि बाबांच्या फोटो पुढे येऊन मला क्षमा करा बाबा, मला क्षमा करा असं म्हणत मन हलकं होई वरचेवर मी रडत बाबांची क्षमा मागत राहिलो. श्रोते हो, आई बाबांना जपा, कारण एक दिवस आपणही त्यांच्या जागी असणार आहोत, नक्की असणार आहोत.